नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एक मोठी वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे. मित्रांनो, संग्राम चौगुले हा बिग बॉसच्या घरात आलेला आहे. संग्राम हा चव्वेचाळीस वर्षाचा असून तो मूळचा कोल्हापूरचा आहे. तसेच तो प्रोफेशनल बॉडी बिल्डर आहे. तो मिस्टर इंडिया आणि मिस्टर युनिव्हर्स असे मोठे पदक जिंकलेला आहे. दरम्यान घरात येताच संग्रामने टीम ए आणि टीम बी या दोन्ही टीमला मोठे आव्हान केलेले आहे. घरात येताच संग्राम म्हणतो की घरामध्ये राहायचं असेल तर फक्त खाऊन पिऊन राहण्यात अर्थ नाहीये, तर घरामध्ये गेम खेळून आणि स्टँड घेऊन राहावं लागेल आणि यालाच चॅलेंज देण्यासाठी मी बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री घेतलेली आहे, असे म्हणत संग्राम अरबाज आणि वैभवला आव्हान देतो. त्यामुळे संग्राम आता बिग बॉसच्या घरात आल्याने घरातील वातावरण तर बदलणारच, सोबतच बिग बॉस पाहायलाही एक वेगळी मजा येणार, कारण एक तगडा स्पर्धक अरबाज आणि वैभवला नडायला घरात पाहिजे होता आणि आता संग्राम आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संग्राम चौगुलेचा बिग बॉसच्या घरातील गेम बघायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.